माझा पुतण्या आराध्य त्याच्या शाळेमध्ये आठवडी बाजार हा उपक्रम राबविण्यात आला. खरंच किती छान आहे हा उपक्रम. लहान वयातच मुलांना व्यवहार ज्ञान मिळून जाते. खरंच प्रॅक्टिकली गोष्टींमुळे मुलांना आपला लॉस किती झाला, प्रॉफिट किती झाला याचे सहज ज्ञान मिळते. यासाठी 2-3 दिवस त्यांची सुरू असणारी तयारी, त्या दिवशी आठवडी बाजार पार पाडण्याचा उत्साह हे खरंच खूप कौतुक करण्यासारखे आहे. कुणी खाऊचा स्टॉल लावला, कुणी टिकल्या बांगड्या, काही मुलांनी तर मातीच्या शोभिवंत वस्तूही आणल्या होत्या. प्लास्टिकच्या वस्तूंचेही स्टॉल इथे मांडले होते. काही मुली लस्सी विकत होत्या तर काही भेळ व खाण्याचे इतर पदार्थ. मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. बरेच पालक, शिक्षकही मुलांकडून वस्तू खरेदी करत होते व विकण्यासाठी आणलेल्या पदार्थांचाही आस्वाद घेत होते. कडाक्याची थंडी असूनही हा आठवडी बाजार मात्र छान उत्साही वातावरणात पार पडत होता. आजकाल बऱ्याच शाळांमध्ये असे उपक्रम राबविले जातात. त्या शाळांचे तसेच शाळेतील शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांचे खरंच खूप अभिनंदन. त्यासोबत शाळेतील सर्व मुलामुलींचे व पालकांचेही खूप खूप अभिनंदन. मला तरी खूप कौतुक वाटले. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.
Like, comment, and subscribe.